चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन साफ करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दही घालून घेतलेलं आहे. दही घातल्यानंतर आपण सगळे मसाले घालणार आहोत. हा बिर्याणी मसाला आहे. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर घरातलं जे लाल तिखट असतं ते, आणि नंतर हळद टाकून घेतलेली आहे आणि धना पावडर टाकलेली आहे. नंतर पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला मॅरिनेट करायला वेळ नसेल तर तुम्ही पाच ते दहा मिनिटं तरी मॅरिनेट करून ठेवा. हे मी अर्धा तासासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहे. सगळे मसाले अगदी असे छान आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. बघा, सगळ्या पीसेसला मस्त असा मसाला लागला पाहिजे. अर्धा तास मी असंच झाकून ठेवणार आहे. अर्धा तासानंतर आपण आता फोडणी द्यायला घेऊया. टोप गरम केलेला आहे आणि इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी उभा चिरून ठेवलेला जो कांदा आहे तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला बिर्याणीला जेव्हा आपण लेअर देऊ तेव्हा त्याच्यावरती टाकण्यासाठी. मस्त असा हाय फ्लेमवरती हा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर लगेचच आपल्याला तो काढून घ्यायचा आहे, फटाफट गॅस बंद करून. हे बघा, अशा पद्धतीने झालाय, तो बाजूला काढून घेऊया. उरलेल्या तेलामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे उभा चिरलेला आणि लगेचच आपल्याला मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा मऊ पडेल. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता गोल्डन ब्राऊन करायचं नाहीये, फक्त कांदा आणि टोमॅटो मस्त असा मऊ होईल या पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा तुम्ही अगदी अशा पद्धतीने मी फ्रेश अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून अगदी अशा पद्धतीने. मस्त असं चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे, अर्धा तासापूर्वी करून ठेवलेलं, आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं फ्राय करून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चिकन आप तेल सोडायला लागेल. त्यानंतर आपण दुसरी प्रोसेस करणार आहोत. तुम्ही बघा तेल सुटलेलं आहे. आता आपण प्लेट धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे चिकन सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून पंधरा मिनिटं चिकन मस्त शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत तांदूळ बॉईल करून घेऊ. इथे मी अर्धा किलो बासमती राईस घेतलेला आहे आणि एका टोपामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मी चार ग्लास पाणी यामध्ये घालून घेणार आहे.
चार ग्लास पाणी घातल्यानंतर आपण गरम मसाल्याचाही वापर करणार आहोत याच्यामध्ये. पाणी खारट होईल इतपत आपण मीठ घालणार आहोत. मी तीन चमचे मीठ यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण तेल घालून घेणार आहोत अगदी अशा पद्धतीने. नंतर हिरव्या मिरच्या थोड्याशा अशा चिरून तीन घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर गरम मसाला जो होता माझ्याकडे तो घालून घेतलेला आहे आणि नंतर लिंबू अर्धासा लिंबू पिळून यामध्ये टाकून दिला आहे. नंतर पुदिना आणि कोथिंबीरही यामध्ये घालून घेतलेली आहे आणि मग आपण जो धुवून ठेवलेला राईस होता बासमती राईस तो यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. मस्त असं उकळून द्यायचं आहे. फुल गॅ गॅसवरतीच आपल्याला हा तांदूळही शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी नाही करायची. तांदूळ अर्धा शिजल्यानंतर आपण तो लिंबू काढून घ्यायचा आहे आणि हे बघा सत्तर टक्के तांदूळ आपला शिजलेला आहे. आता जे चिकन आपलं मस्त असं शिजलेलं होतं त्यामध्ये आपण तांदळाची लेअर टाकून घेणार आहोत अगदी अशा पद्धतीने. सगळा राईस आपल्याला प्लेन करून घ्यायचा आहे आणि लक्षात घ्या तो गॅसवरतून उतरल्या उतरल्या आपल्याला चमच्याच्या साहाय्याने झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला तो तांदूळ काढून आणि चिकनवरती त्याची लेअर द्यायची आहे अगदी अशा पद्धतीने. मस्त असा पसरून द्यायचा आहे. अर्धा किलो चिकनला मी अर्धा किलो तांदूळ वापरलेले आहे, म्हणजे आपली ही एक किलोची बिर्याणी आहे. मी ऑरेंज फूड कलर टाकलेला आहे, तुम्ही कुठलाही कलर टाकू शकतात. त्यानंतर गोल्डन ब्राऊन केलेला कांदा होता तो यावरती पसरून द्यायचा आहे. नंतर तुपाचा वापर करू शकतो आपण, मी तेलाचाच वापर केलेला आहे. पुदिना आणि फ्रेश अशी कोथिंबीर आपण यामध्ये बारीक चिरून घालून घेतलेली आहे आणि मस्त असं झाकण ठेवून घ्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटं गॅसची फ्लेम कमी करून. हे बघू शकतात पंधरा ते वीस मिनिटानंतर मस्त आपली एक किलो बिर्याणी घरच्या घरी रेडी झालेली आहे आणि तेही कमी पैशामध्ये, कमी खर्चामध्ये. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हेही मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्की या संडेला बिर्याणी बनवून खा आणि कमेंटमध्ये मला सांगा बिर्याणी तुमची कशी बनली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.